सात दिवसापासून अन्नत्याग उपोषण सुरू आहे, मात्र अद्यापही सरकारने याकडे दुर्लक्ष केलंय. काय सांगाल?
मुळामध्ये महाराष्ट्राचं सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, ह्या सरकारचं डोळं गेलेलं सरकार आहे. हे ही सरकार चोवीस तास नशात असलेलं सरकार आहे. ही सरकार जातीवादी सरकार आहे. कारण कोळी समाज बांधवांचं अन्नत्याग आमरण उपोषण चालू आहे, आज सातवा दिवस आहे, परंतु या जातीवादी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या सरकारनं अजून लक्ष दिलं नाही, जाणून बुजून लक्ष दिलं नाही. या माध्यमातून सरकारला इशारा करतो की सण कोळी समाज बांधवांचा सहनशीलतेचा अंत बघू नका. जर का तुम्ही दोन दिवसामध्ये या मागण्या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आणि उपोषणकर्त्याच्या जर मागण्याला जर न्याय नाही दिला तर पुण्याची कमिटी जी जात पडताळणी पुण्याची कमिटी आहे ती कमिटी फोडल्याशिवाय कोळी समाज स्वस्थ बसणार नाही. याचा परिणाम सरकारला भोगावा लागेल. सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडला तर सरकार जबाबदार राहील. या ठिकाणी Solapur जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला देखील हे आंधळ्या आणि गैबान्या पालकमंत्र्याला इशारा करतो, तुम्ही Solapur जिल्ह्यात पाय ठेवायचा नाही. तुम्हाला Solapur जिल्ह्यातील कोळी समाज बांधवांच्या वतीने इशारा आहे, तुम्हाला जिल्हाबंदी करण्यात आलेली आहे. इथून पुढे जर पालकमंत्री Solapur जिल्ह्यात आले तर पालकमंत्री तुम चले जाओ, तुम्हाला पाय उठीला जाणार नाही, लक्षात ठेवा. त्यांच्या गाड्या त्यांचा ताफा जिथल्या तिथं अडवला जाईल.